आला पाहिजे. आणि अशा स्वयंरोजगाराच्या व्यवस्था ज्या ठिकाणी निर्माण करतात त्याचं मी स्वागत करेल की तुम्ही कुशल व्यवस्थापनाकडे या ठिकाणी लक्ष द्यायला लागलेला आहात. परंतु या ठिकाणी निव्वळ आपण धोरणात्मक निर्णय घेऊन भागणार नाही, त्याच्या व्यवस्था निर्माण केल्या पाहिजे. आज अशासकीय वा महा प्रशिक्षण केंद्र जे I T आहेत ते मोठ्या प्रमाणावर आपण पूर्वी परवानगी दिल्या होत्या, परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये तुम्ही त्याचं मूल्यमापन केल्यानंतर तुमच्या असं लक्षात आलं असेल की ज्या प्रायव्हेट I T आयला परवानगी दिलेली होती त्यापेक्षा निम्म्यापेक्षा अधिक I T I आता बंद पडलेले आहे. हे का बंद पडले याचे कारणं शोधले पाहिजेत. हे जे नवीन बंद आपल्या जे परवानगी दिलेले I T आहेत ते बंद पडले, ते चालू करण्यासाठी काय प्रयत्न करता आले किंवा एक योजना करता येईल ते केली पाहिजे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्रावर अवलंबून न राहता त्या तोडीस आपले खा खाजगी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र मजबूतीनं उभे राहिले पाहिजे. म्हणजे विद्यार्थी संख्या जितकी मोठ्या संख्येनं वाढेल, जेवढा प्रवेश संख्या मोठ्या संख्येनं वाढेल तेवढे कुशल कामगार आपल्याला मोठ्या संख्येनं वाढतील आणि ते समाजामध्ये उपलब्ध होतील. मग मोटार मेकॅनिकपासून असेल तर रेफ्रिजरेटर मेकॅनिक असेल किंवा अन्य कोणी असेल, यामधले जे आता कम्प्युटराईज झालेलं आहे, संगणक आलेलं आहे, संगणकाच्या दृष्टीने कोणाला काही प्रयत्न झाले पाहिजे. पण अशा ठिकाणी काम करत असताना शासकीय महाविद्यालयामध्ये किंवा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पगार आपण देतो, सरकारच्या सगळ्या सवलती त्यांना देतो, सुट्ट्या देतो, पगार देतो, सगळं देतो आणि त्यांच्याकडून अपेक्षा करतो की तुम्ही काम केलं पाहिजे. पण त्याच्याबरोबरला शा अशासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये जे I T आहेत अशासकीय, यांना बाकी विनाअनुदान चालवावं लागतं. मग वर्षानुवर्ष हे कायम विनाअनुदान तत्वावर चालणारे I T आहे कसे चालतील? एकतर I T आयच्या संदर्भामध्ये एखादा लेथ मशीन घ्यायचं असेल किंवा नवीन मशिनरी खरेदी करायची असेल त्याला कोट्यावधी रुपये खर्च येत असतो. मग कोट्यावधी रुपयाचं भांडवल समाप्त केल्यानंतर आज मेकॅनिकल इंजिनियरच्या याला जर मोठ्या प्रमाणावर मागणी असेल तर दोन चार वर्षानंतर ती मागणी कमी होते आणि ती मशिनरी बेकार होत राहते. आणि एवढी मोठी मशिनरी बेकार झाल्यानंतर तो भार जो आहे तो अशासकीय I T आयच्यावर पडतो. मग अशा ठिकाणी मशिनरी खरेदीच्या संदर्भामध्ये काही सबसिडी दिली पाहिजे. त्याबरोबरीला जे प्राध्यापक वर्ग त्या ठिकाणी शिकवतो, जो कर्मचारी वर्ग शिकवतो, जो शिपाई त्या ठिकाणी लागतो, याच्या संदर्भामध्ये अगदी बिल्डिंगला बांधकामाच्या अनुदान देण्यासहित किंवा भाडं देण्याच्या सहित या लोकांनाही त्या ठिकाणी पगार सरकारच्या माध्यमातून देण्याची आवश्यकता आहे. काहीतरी अनुदान तुम्ही यांना द्या तर हे टिकतील, नाही तर सरकारचं धोरण आहे पण धोरण अत्यंत चांगलं असलं तरी ते अयशस्वी ठरेल. तुम्हाला पुढच्या कालखंडामध्ये नीट व्यवस्था केल्याशिवाय धोरण यशस्वी होत नाही. खाली आम्हाला नुसतं शहरापुरतं मर्यादित न राहता ग्रामीण भागापर्यंत शिक्षणाच्या व्यवस्था झाल्या पाहिजे. आणि ग्रामीण भागात शिक्षणाच्या व्यवस्था होतील तर ग्रामीण भागामध्ये काही असे मोठे मोठे भांडवलदार नाही रायसोनीसारखे, किंवा या ठिकाणी मग असं करत असताना जर जसं प्रायव्हेटायझेशनकडे जात असतो तर कुठल्या तरी कंपनीशी त्याला जोडून मग त्या ठिकाणी इंडस्ट्रीला जोडून आपण काम करायला I T आयना शिकवतो. परंतु इंडस्ट्री असेल तर ते प्रमुख एम I D C त्या ठिकाणी असेल त्या इंडस्ट्रीला तर जोडलं जातं, पण ग्रामीण भागामध्ये एखाद्या तालुक्याला इंडस्ट्री असेलच असं सांगता येत नाही. मग अप्रेंटिस बेसिसवर जे काय I T आयचे मुलं त्या ठिकाणी लावायचे असतील किंवा त्यांना त्या ठिकाणी कुशल कामगार म्हणून त्या ठिकाणी जायचं असेल तर ज्या एम I D सीमध्ये आपण म्हणतो की तुला आम्ही आता काही स्टायपेंडवर त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत, तो स्टायपेंड या ठिकाणी आपल्याला टेक्निकल एज्युकेशनच्या माध्यमातून, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही युनिव्हर्सिटीचा गोष्ट करतात अशा महा युनिव्हर्सिटीच्या विद्यापीठाच्या माध्यमातून, हा बोल ना,
मान्य मंत्री महोदय.
नाही, आपण सर्वांना माहिती आहे की माननीय खडसे साहेब जे काही गायडन्स करत आहेत ते अतिशय मोलाची आहे आणि हा पण सर्वांना माहिती आहे की ते चांगली रीतीने कोणत्याही विषय पर एक मिनिट एक एक मिनिट कोणत्याही विषय पर ते सविस्तर बोलू शकतात आणि ते मूल्यवान असतात, ते आपल्या सर्वांसाठी लाभच आहे.
देतो देतो बोलायला देतो, ते उत्तर नाही देतात, उत्तर नाही आहे.
पण माझं असं म्हणणं आहे की उद्याचा आपण शेवटचा दिवस आहे आणि आज कॅबिनेटची मीटिंग पण आहे, तर मला एक रिक्वेस्ट अशी होती की आपण ते थोडा थोडक्यामध्ये केला तर बरं होईल.
नाही, बऱ्याच तीन चार सदस्यांना अजून बोलायचं आहे. कपिलजी असतील, अमोलजी असतील, आपल्याला देतो देतो.
की मला जर उभं राहून आश्वासन दिलं की आम्ही अशासकीय I T आयच्या प्राध्यापकांना कर्मचाऱ्यांना शंभर टक्के अनुदान देण्याचा निर्णय घेऊ, म्हणजे माझा पुढची चर्चा थांबेल. तुम्ही जर या ठिकाणी म्हटलं आहे की ज्या शासकीय I T I आहेत त्यामधल्या संपूर्ण जागा रिक्त जागा आम्ही शंभर टक्के भरू, तर माझा पुढचा विषय त्या ठिकाणी संपतो. तुम्ही जर असं सांगून दिलं की ज्या शा अशासकीय I T I आहेत ज्यांचं एक ग्रेडेशन करून ए बी सी डी अशा स्वरूपाचं ग्रेडेशन करून फार तर त्या ग्रेडेशनच्या पद्धतीने म्हणजे अ वर्ग, बी वर्ग, डी वर्ग, अ class, B class, C class, D class अशा स्वरूपाचं जर करून त्याच्यावर मार्क देऊन त्याच्या संदर्भात मार्क देऊन त्यानुसार त्यांना अनुदान द्या. पण हे कसं चालवणार उद्याच्या कालखंडामध्ये, चालवायचे कसे त्या लोकांनी? आणि हे जर तुम्ही म्हणणं करत असाल तर पुढच्या विषय त्याच्यामध्ये संपतात. माझं वाटतं सरकारचा जर प्रामाणिक हेतू असेल तर I T आयच्या या अशासकीय कर्मचाऱ्यांना किंवा अशासकीय प्राध्यापकांना अनुदानावर पगार देणं अत्यंत गरजेचं आहे जर तुम्हाला ही संस्था जिवंत ठेवायची असेल. आणि त्यामुळे फार चर्चेला काही फार मी चर्चेमध्ये जाणार नाही, पण हे तर तुम्हाला मान्य करावं लागेल की आता समाजामध्ये अशा कुशल कामगार जो कुशल झालेला आहे I T आयमधला, मग तो कोणत्याही ट्रेडचा असो, त्याला कुठे ना कुठे रोजगार आहे. नसेल रोजगार तर स्वयंरोजगार म्हणून त्या ठिकाणी उभा राहतो. मग ज्या ठिकाणी स्वयंरोजगारासाठी तो उभा राहत असेल तर त्या स्वयंरोजगारासाठी जे तुमच्या व्यवस्था आहेत, भांडवली गुंतवणूक करणं किंवा दुकानं देणं वगैरे, पण ह्याला बँका प्राधान्य देत नाहीत. त्याला त्या ठिकाणी जर भांडवल मिळालं, भांडवल फार लागत नाही त्याला, एक पाच लाख दहा लाखामध्ये त्याचा स्वतःचा रोजगार तो उभा करू शकतो. मग अशा पाच दहा लाख पंचवीस लाखाचं भांडवल त्याला उभं केलं तर त्याला रोजगार मिळेल, एक कुटुंब त्याच्यावर उभं राहील.
मग अशा कुटुंब राबवण्याच्या दृष्टिकोनात सरकारनं काही धोरणात्मक निर्णय झाले पाहिजेत. I T I हा विषय मर्यादित नाही आहे. Technical education, I T I, vocational education या सारांशी एक संबंधित कुशल कामगारांचा किंवा कुशल माणसांच्या निर्मितीचा आहे. मग तो बी ई झाला, डिप्लोमा झाला, एम ई झाला, एम टेक झाला, बी टेक झाला तरी तो कुशलच आहे, तो अकुशलता तर कुशलच आहे. आणि मग दोन गोष्टी आपल्याला अजून करण्याची आवश्यकता आहे की जे अकुशल आहे, जे दहावी नापास असतील किंवा दहावी पास असतील, बारावी नापास असतील किंवा बारावी पास असतील, ग्रॅज्युएट असतील किंवा नॉन ग्रॅज्युएट असतील, अशा लोकांसाठी स्वतंत्र कुशल निर्ता निर्माण करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करणं आणि त्यासाठी छोट्या छोट्या कोर्सेस का होईना, सहा सहा महिन्याचे कोर्सेस करा, वर्ष वर्षाचे कोर्सेस करा, दोन दोन वर्षाचे कोर्सेस मजबूत करा. अशा ठिकाणी सहा महिन्याचा कोर्सेस जरी एखादा केला रेडिओ मेकॅनिकचा किंवा एखाद्या ठिकाणी टी व्ही मेकॅनिकचा किंवा एखाद्या ठिकाणी प्लंबरचा, अशा स्वरूपाचे आता नवीन व्यवस्था जर त्या ठिकाणी अधिक मजबूत दिली आणि त्यांना स्टायपेंड सुरू केलं. स्टायपेंड कमी द्या, स्टायपेंड देणं म्हणजे प्रोत्साहन देण्यासारखं आहे. आणि एक असा दुर्बल माणूस आहे जो समाजामधला गरीब आहे की त्याला निव्वळ शिक्षणासाठी पैसे नसतात. खाजगी I T आयमध्ये जायचं असेल मग त्या ठिकाणी काहीतरी डोनेशन फिनेशन दिल्याशिवाय त्याला प्रवेश मिळत नाही. मेरिटचा विद्यार्थी असला तो मागे राहतो. अलीकडच्या कालखंडामध्ये एक चांगली व्यवस्था तुम्ही केली की आता ऑनलाईन प्रवेश जे I T आयमध्ये सुरू केले ते खाजगींना पण तुम्ही लागू केले, त्यामुळे मेरिटनुसार आता प्रवेश व्हायला लागले, परंतु तरी फी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आहे. परंतु अशा स्वरूपाची फी शासकीय I T आयमध्ये घेत असताना नॉन गव्हर्नमेंट नॉन म्हणजे ज्याला म्हणतो की अशासकीय I T आयमध्येही परवडेल अशा स्वरूपाची फी देण्याची शासन मान्यता दिली पाहिजे. मग पगार कसे देणार? एका बाजूला ग्रेडेशनसाठी तुमची सेंट्रल गव्हर्नमेंटची टीम आली किंवा राज्य सरकारची टीम त्या ठिकाणी गेली, पहिला प्रकरण होतं तुम्ही पगार किती देता, तुमच्या व्यवस्था काय आहे, तुमच्या इमारतींच्या किती आहे, तुमचं वर्कशॉप कशा रूपाचं आहे, तुमच्या इलेक्ट्रिकलची कशी व्यवस्था केलेली आहे, प्रवासाची व्यवस्था काय केलेली आहे, सगळं करत असताना जो भांडवली खर्च येतो तो भांडवली खर्च त्यांना करणं शक्यच नसतं. आणि कितीही केलं तर मग चोऱ्या होतात, कुठून तरी पैसे काढण्याचा प्रयत्न केला जातो. जोपर्यंत सरकार याच्यामध्ये अन्य ठिकाणी तुम्ही देतात, प्राध्यापकांचे पगार असतील ते वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न केला पाहिजे केला पाहिजे. तुम्ही शिक्षकांना आणखी काही सवलती द्यायच्या आहेत ते दिल्या पाहिजे दिल्या पाहिजे. परंतु या ठिकाणी जे अशासकीय यांनी काय पाप केलं? तुम्ही कायम अनुदान तत्वावर झालं. एकच मिनिट, नाही मग कॅबिनेट आहे तर कॅबिनेट थांबा, मला बिल मी आणखी दोन चार तास बोलू शकेल. मी बिलाच्या बाहेर जात असेल तर मला तुम्ही थांबवा. बरं ठीक आहे, ठीक आहे लोढाजी, एका मिनिटात मी संपवतो. आता मला या ठिकाणी सांगा की या सगळ्या व्यवस्था करण्यासाठी सरकारने मदत केल्याशिवाय कसं शक्य आहे? कुशल कामगार निर्माण करायचे असेल तर सरकारने या व्यवस्था कराव्या आणि त्यामध्ये सरकारने आता आश्वासन द्यावं की या जेवढ्या जेवढ्या काही चांगल्या I T I असतील, तालुका स्तरावर ग्रेडेशन करून ज्या चांगल्या I T I असतील किंवा एखाद्या ग्रामीण भागात चांगल्या I T I असतील, ज्या ग्रामीण भागात चालवत आहात अडचणीच्या मार्गावर, त्या सगळ्या I T आतल्या सगळ्या शिक्षकांना किंवा नॉन ग्रॅ आपल्या नॉन टीचिंग याला आपण अनुदान देण्याची व्यवस्था करू आणि या सगळ्या व्यवस्था केल्यानंतर त्यांना नोकरीमध्ये प्राधान्य कसं मिळेल यासाठी शासन प्रयत्न करताय. पण अधिक ज्या ठिकाणी राज्य विद्युत मंडळ असेल, अन्य महामंडळ असतील, त्याच्यामध्ये प्राधान्याने या लोकांना घेण्याच्या संदर्भामध्ये कायदा करू किंवा सर्क्युलर काढू किंवा निर्णय घेऊ अशा स्वरूपाचं आपण आश्वासन द्यावं. बिल जरी चांगलं असलं चांगलं आहे तर मी स्वागतही करतो की चांगलं बिल आहे, कारण याचा हेतू चांगला आहे. समाजामध्ये याच्या रीतीनं दृष्टांत चांगला जाईल, समाजामधला माणूस त्याच्यानं उभा त्यानं उभा राहील. मी सरकारचं या दृष्टिकोनाचा विरोध न करता अभिनंदनही करेल की एक चांगला हेतू त्याच्यामध्ये, निव्वळ विरोधासाठी विरोध ही भावना नाही, परंतु ज्या त्रुटी आहेत त्या दूर कराव्यात अशी माझी अपेक्षा आहे.
नाही, सन्माननीय दरेकर.
सभापती महोदय, सर्वप्रथम खडसे साहेबांचा आभार, कारण आमचे मंत्री महोदय काही टेन्शनमध्ये आले होते. आज या ठिकाणी एक अत्यंत चांगलं बिल या ठिकाणी लोढाजींच्या माध्यमातून या ठिकाणी आलंय, त्याचं कौतुक नाथाभाऊंनी सुद्धा या ठिकाणी केलं. कौशल्य विकासाच्या माध्यमातून त्यांना ट्रेनिंग देणं, त्यांना रोजगार उपलब्ध होऊन देणं, अशा प्रकारच्या उद्देशानं या ठिकाणी शासनानं हे बिल आणलेलं आहे. आणि याच्यामध्ये शासनालाही वाटतं की या निमित्तानं एक उद्योग व्यवसायासाठी पूरक वातावरण निर्माण होईल, आर्थिक दृष्टीनं जे मागासलेले आहेत त्या समुदायाला पाठबळ देण्यासाठी त्या ठिकाणी उपयोग होईल. आणि म्हणून सभापती महोदय, मी या बिलाच्या निमित्तानं काही सूचना या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांना करणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंटला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे. केंद्राच्या माध्यमातून त्यांचा हा प्राधान्याचा विषय, बजेट तरतूद मोठ्या प्रमाणावर आहे आणि म्हणून राज्या राज्याने सुद्धा कौशल्य विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी कौशल्य विकसित करून त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि बेरोजगारी दूर होईल अशा प्रकारचा व्यापक उद्देश यामागे आहे. सभापती महोदय, विश्वकर्मा योजना बारा बलुतेदारांसाठी त्या ठिकाणी आणले. मी उद्योग मंत्र्यांशी राज्याच्या बोललेलो आहे की आपल्या समाजामध्ये बारा बलुतेदार आहे, वेगवेगळ्या प्रकारचं सुतारकाम करतात, लोहारकाम करतात, शिंपी त्या ठिकाणी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करणारे बारा बलुतेदार आहेत, त्यांच्यासाठी विश्वकर्मा योजना आहे. आपण जर या विश्वकर्मा योजनेची सांगड घालून या I T I उद्योग खातं, रोजगार स्वयंरोजगार खातं अशा प्रकारे सरकारने एकत्रित जर तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी अशा प्रकारचे केंद्र उभी केलीत या युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत, शेवटी आपला उद्देश जो आहे तो त्यांना स्किल करणं, त्यांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध व्हावा अशा प्रकारचा आपला उद्देश आहे. मग जर उद्या जर एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी आपण अशा प्रकारचं कौशल्य विकासाचं केंद्र चांगल्या यंत्रसामुग्रीने सज्ज, चांगले मार्गदर्शक असणारा शिक्षक वर्ग, ट्रेनिंग देणारा प्रशिक्षित वर्ग त्या ठिकाणी जर उपलब्ध झाला तर गावचं त्या ठिकाणी नाभिक समाजाचे कोण असेल तर चांगल्या प्रकारचं केश कर्तनालयाचं प्रशिक्षण घेऊ शकतो. आज आपण बघाल गावात जर आपण त्या ठिकाणी केश कर्तनाला केस कापायला गेलो, दाढी करायला गेलो तर अजूनही अनेक गावात बार्टर सिस्टीम आहे, म्हणजे धान्य द्यायचं त्या ठिकाणी तो दाढी करणार किंवा केस कापणार. परंतु याच त्याच्या मुलांना जर मुंबईला एखाद्या ठिकाणी सलूनमध्ये गेलं तर पन्नास हजार रुपये पण पुरत नाही दाढी केस बीस करायला. मग त्या स्टाईलचं तोही शिकू शकतो. मुंबईचाही तो तरुण ज्या सलूनमध्ये त्या ठिकाणी केस कापतो तोही तरुण आहे आणि गावचा तो शेतकऱ्याचा मुलगा आहे तोही तरुण त्या ठिकाणी, परंतु त्याला प्रशिक्षित केलं पाहिजे. मग केसांच्या स्टाईल्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी केश कर्तनालयातले प्रकार असतील, हे तोही शिकू शकतो. पण त्याला शिक्षण कोण देणार? त्याला शिक्षण देण्यासाठी व्यासपीठ पाहिजे. व्यासपीठ दिलं, त्याला ट्रेनिंग चांगल्या पद्धतीचं आपण दिलं तर त्याचं त्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जॉबची व्यवस्था होऊ शकते. मार्केटिंग केलं तर स्वतःचं केश कर्तनालय काढू शकतो. हे मी उदाहरण केश कर्तनालयाचं सांगितलं. गावी सुतारकाम करणार असतात, आपली घरं त्या ठिकाणी जेव्हा आपण बनवतो, सुनील शिंदे आपल्या कल्पना आहे, त्याला गावचा सुतारच सगळे भाले बिले सगळं आपलं छप्पर करत असतो. खुर्च्या जर त्या ठिकाणी गावच्या बघितल्यात तर तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारचं कार्विंग केलं, नक्षीकाम केलेल्या खुर्च्या दिसतील. वेगवेगळ्या प्रकारचे आयटम तो गावचा सुतार बनवतो. मुंबईच्या बाजारपेठेत किंवा शहरात किंवा इंटरनॅशनल दर्जाला ते जर त्याचं कोरीव नक्षीकाम केलेलं जर ते फर्निचरचं आपल्या कौशल्य विकासाच्या माध्यमातून त्याला प्रशिक्षित केलं तर त्याला आणखी आर्थिक त्याला सुबत्ता येऊ शकते. त्याला असणारे ज्ञान, त्याचं असणारे कौशल्य याला तुम्ही जर नॅशनल आंतरराष्ट्रीय स्तरावर त्या ठिकाणी जर साथ दिलीत तर मला वाटतं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सभापती महोदय या कौशल्य विकासाचं त्या ठिकाणी साध्य होईल. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा उद्देशच आहे, बारा बलुतेदार आहेत, त्या बारा बलुतेदार त्या ठिकाणी चांगले प्रशिक्षित झाले पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळण्यासाठी मार्गदर्शन झालं पाहिजे, त्यांना आर्थिक सुबत्ता आली पाहिजे आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत अशा प्रकारच्या छोट्या छोट्या वर्गांची सुद्धा त्यामध्ये आपल्याला हातभार लागला पाहिजे, अशा प्रकारचा व्यापक उद्देश आहे. या बारा बलुतेदारांना एक लाखापर्यंत त्या ठिकाणी पैसे देण्याची व्यवस्था आहे. शासनाच्या जागा आहेत, त्या शासनाच्या जागेवर एम I D C प्रत्येक तालुक्यात आहे, जिल्ह्यात आहे, एम I D सीची जागा उपलब्ध होऊ शकते. या राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदय सामंत साहेब यांच्याशी लोढाजी माझी चर्चा झालेली आहे, ते जागा द्यायला आपल्याला त्या ठिकाणी तयार आहेत. मी नाथाभाऊंसारखं सांगतो, या विषयासंदर्भात आपण त्या ठिकाणी एक संयुक्त बैठक घ्यावी, उद्योग मंत्री आपण, आणि या विषयात आपल्याला नेमकं या कौशल्य विकासासाठी काय करता येईल आणि या बारा बलुतेदारांना जोडता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करावा अशी आपल्याला विनंती आहे. चांगलं विधेयक या ठिकाणी आणून या ठिकाणी आपण दिलासा या बारा बलुतेदार किंवा कौशल्य विकासच्या माध्यमातून मिळणार आहे, त्याबद्दल आपलं आणि सरकारचं खूप खूप अभिनंदन.
नाही नाही एक मिनिट. हां, कपिल पाटील बोलायचं ना. हां,
धन्यवाद सभापती महोदया. बिल क्रमांक चोवीस वरती बोलायला मी उभा आहे. सॉरी छप्पन वर, हा बिल क्रमांक छप्पन वरती बोलायला मी उभा आहे.
छप्पन्न चोवीस काय बोलता? हां,
नाही नाही ते चष्मा लावला नव्हता. विधानसभा विधेयक क्रमांक छप्पन यावर बोलायला मी उभा आहे. बिलाचा उद्देश चांगला आहे पण तरतुदी वाईट आहे. मी रिपीट करत नाही कारण आधीच्या बिलावरती मी जे बोललो ते सगळं याला लागू होतं की आरक्षणाची तरतूद यात नाकारलेली आहे, गरिबाच्या फीचा हक्क नाकारलेला आहे की तो हक्कदार नाही सांगितलेला आहे. या दोन गोष्टी वाईट आहेत. एक गोष्ट खरी की माननीय मंत्री महोदय मंगलप्रसाद लोढा मंगलप्रभात लोढा यांनी या खात्याचा कार्यभार घेतल्यानंतर प्रामाणिकपणे खूप प्रयत्न केलेले आहेत. विशेष करून बदललेल्या अर्थव्यवस्थेमध्ये जे नवे व्यवसाय तयार झालेले आहेत, नवी तंत्रकौशल्य आलेली आहेत, टेक्नॉलॉजी बदललेली आहे आणि त्याबद्दलचं शिक्षण प्राथमिक स्तरापासून आपल्याकडे उपलब्ध नाही, त्यासाठी ते प्रयत्न करतायत. आणि म्हणून लोढासाहेब, माननीय खडसे साहेबांनी जी सूचना केली की प्राथमिक स्तरावरची जी तंत्रविद्यालय आहेत किंवा निकेतनं आहेत ती अधिक सक्षम करण्याची आवश्यकता आहे आणि त्यातले कोर्सेस बदलण्याची आवश्यकता आहे आणि ती तुम्ही नक्की कराल याची आम्हाला खात्री आहे, कारण ती अनुदानित आहेत, सरकारी आहेत आणि तिथे हे नवे तंत्रज्ञानाचे कोर्सेस आणि नव्या व्यवसायाचे कोर्सेस जर आपण सुरू करू शकलात तर मुलांना नव्या संधी उपलब्ध होतील. अन्यथा बाजार व्यवस्था बदललेली आहे, टेक्नॉलॉजी बदललेली आहे आणि आम्ही जुन्या शिक्षणाचे कोर्सेस घेऊन जर बाजारात उतरलो तर ती मुलं पुन्हा वैफल्यग्रस्त होण्याचा धोका असतो. म्हणजे जो शब्दप्रयोग केला अरुण लाड यांनी की मुलं खपत नाहीत, खपत नाहीत या शब्दामागची वेदना, दर्द, या खपत शिवाय दुसरा शब्दच नाही, इतका सुंदर शब्द आहे तो. नाही नाही इतका खरंच शब्द, मी तो वेदनेने बोलतोय, अप्रतिम शब्द आहे तो. तो तुम्हाला लक्षात यावा की मला दुसरा मी शोधच होतो त्यासाठी दुसरा शब्द काही, पण तो अप्रतिम शब्द आहे आणि मराठीमध्ये इतके चांगले शब्द आहेत आपल्या.
हा नाही, मी त्याबद्दल बोलते. बोली भाषेमधला चांगला शब्द आहे आणि तो ती वेदना असते त्यामागे, जी आईवडिलांची वेदना असते खपत नाही या शब्दामागे, ती वेदना लाडसाहेबांनी केली आहे, व्यक्त केली आहे आणि माननीय मंत्री महोदय तुमच्यापर्यंत ती पोहोचली आहे, जी खडसे साहेबांनी विस्तारानंतर मांडली. त्या दृष्टीने तुम्ही काय कार्यक्रम करणार हे जर सांगितलं तर अधिक बरं होईल. दुसरी आपल्याकडनं मागणी आहे की या नव्या टेक्नॉलॉजीच्या संदर्भामध्ये आपल्याकडे असलेली जी शिक्षण व्यवस्था आहे याचा एकदा आढावा घेतला जावा. मग ती विद्यापीठ असतील, महाविद्यालय असतील, पॉलिटेक्निक असतील किंवा I T I असतील, या सगळ्यांचा आढावा घेतला जावा. शासनाने त्याचा व्हाईट पेपर प्रसिद्ध करावा, श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी की आपल्याकडची सध्याची वर्तमान व्यवस्था किती सक्षम आहे या सगळ्या बदललेल्या व्यवस्थेमध्ये रोजगार संधी निर्माण करण्यासाठी, याचा आढावा घ्यावा आणि ती सुधारण्यासाठी काय केलं पाहिजे याच्या शिफारशी करण्यासाठी आपण एक स्वतंत्र कमिटी नेमली तज्ज्ञांची, तर तुम्हाला काही सुधारणा पुढच्या काळामध्ये करता येतील आणि त्या तुमच्याकडनं अपेक्षित आहेत. बाकी या विद्यापीठातल्या खाजगी विद्यापीठांच्या बद्दल, खाजगी विद्यापीठं येत आहेत, नवतंत्रज्ञान विद कौशल्य घेऊन येणारी विद्यापीठ आहेत, त्यांचं मी स्वागत करत नाही असं नाही, स्वागत जरूर करतो, परंतु तिथे जाण्यासाठीच्या वाटा मोकळ्या असल्या पाहिजेत गरीब मुलांसाठी.
आता मध्येच काही वाचायला नको, बघू या ना.
त्यांना फी नाही म्हणून रस्ता बंद असं होऊ नये, नाहीतर चांगल्या तंत्रज्ञानाची विद्यापीठं, महाविद्यालय आणि टेक्नॉलॉजीची सेंटर्स येतील, पण तिथे जाण्यासाठी ग्रामीण गरीब क्षेत्रातली जी मुलं आहेत किंवा शहरातल्या झोपडपट्ट्यांमधली मुलं, त्यांच्यासाठी वाटाच नसतील तर त्या रोजगारामध्ये, रोजगाराच्या बाजारात ते उतरू शकणार नाहीत आणि नोकऱ्या मिळू शकणार नाहीत. एका बाजूला शेती संपलेली आहे आणि शहरामध्ये आल्यानंतर या पद्धतीने सगळ्या वाटा बंद असतील तर त्या वाटा कशा खुलवता येतील, मोकळ्या करता येतील, या दृष्टीने जर तुम्ही काही मांडणी केलीत तर त्याचं स्वागत करू. धन्यवाद.
सन्माननीय लिंगाडे, याच्यानंतर अमोल मिटकरी आणि
महोदया, जी एच रायसोनी आंतरराष्ट्रीय कौशल्य तंत्र विद्यापीठ पुणे या नावाने एक स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठ स्थापन करण्याकरता या ठिकाणी हे विधेयक या ठिकाणी आलेलं आहे.
तुम्हाला बोलायचं.
खऱ्या अर्थानं आत्ता यापूर्वी माझ्या पूर्वी या ठिकाणी खडसे साहेब, मनीषाताई सर्वांनी आपले आपले मतं या ठिकाणी मांडले. खऱ्या अर्थानं लोढा साहेबांचंही या प्रसंगी मी अभिनंदन करेल की त्यांनी चार्ज घेतल्यापासून खऱ्या अर्थानं एक चांगलं काम या विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. परंतु जर खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर हे जे कौशल्य तंत्र विद्यापीठ पुण्याला होत आहे हे प्रायव्हेट आहे. वास्तविक पाहता या फील्डमध्ये जेही विद्यार्थी ग्रामीण भागातनं जातात ते शेतकरी कुटुंबातले गरीब घरातनं जे विद्यार्थी त्या ठिकाणी जातात आणि त्यांना ॲडमिशन्स घेण्याकरता नेहमी त्या ठिकाणी पैशाचा प्रश्न असतो. त्यामुळं हे विद्यार्थी किती शहराकडे जातील आणि किती फी भरून या याचा फायदा घेऊ शकतील हा एक प्रश्न या ठिकाणी आहे. त्यामुळं मला खऱ्या अर्थानं या ठिकाणी वाटतं की महाराष्ट्रामध्ये सरकारने इनिशिएटिव्ह घेऊन सरकारी अशा पद्धतीचं विद्यापीठ हे या ठिकाणी काढलं पाहिजे की जेणेकरून खऱ्या अर्थानं शेतकरी कुटुंबातल्या गरीब विद्यार्थ्यांना या कोर्सेसकडे जाता येईल आणि ते या ठिकाणी शिक्षण घेऊ शकतील. कारण आपण पाहतो, आज मी माझा अमरावती पदवीधर मतदारसंघ आहे, पश्चिम विदर्भ. आज पश्चिम विदर्भाचा आपण विचार केला, आत्ता दरेकर साहेबांनी त्यांच्या बोलताना या ठिकाणी सांगितलं की सगळ्या ठिकाणी एम I D C या डेव्हलप आहे. तसं नाही आहे दरेकर साहेब. आज आपण बुलढाण्याचा जर विचार केला, वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला आणि थोडा बहुत अकोला शहर जर सोडलं तर अकोल्याचा विचार केला तर त्या ठिकाणी कुठंही आज आपल्याला एम I D सीची डेव्हलपमेंट त्या ठिकाणी दिसत नाही. या भा या भागामध्ये काम करणारा किंवा येणारा जो विद्यार्थी असतो त्याच्याकडे दोन तीन एकर शेती असते आणि गरिबाचे शेतकऱ्यांचे मुलं या I T I म्हणा किंवा पॉलिटेक्निक म्हणा अशा कोर्सेसकडे येतात. आपण जर आता बघितलं तर बरेचसे पॉलिटेक्निक कॉलेजसुद्धा जिल्हा लेव्हलचे हे बंद पडलेले आहे. त्याचं कारण असं आहे की विद्यार्थ्यांनी आता पॉलिटेक्निककडे सुद्धा पाठ फिरवलेली आहे, कारण एक त्यांना हे अभ्यासक्रम जमत नाही. त्यातल्या त्यात I T आयच्या बाबतीमध्ये अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं की I T आयचं खऱ्या अर्थानं सक्षमीकरण झालं पाहिजे. जर आपण चायना बघितला तर चायना आज प्रगत हा याच्यासाठी झालेला आहे की त्या ठिकाणी सगळे जे काही युवक आहेत ते मॅक्सिमम I T I त्या ठिकाणी कंपल्सरी करतात आणि I T I केल्यानंतर प्रत्येकजण प्रोडक्शनमध्ये त्या ठिकाणी काम करतोय. आज जरी आपल्या महाराष्ट्रामध्ये I T आयचा आपण विचार केला तर सर्वांनी सांगितलं की I T आयमध्ये आज काय परिस्थिती आहे की I T आयमध्ये आज स्टाफ मेंबर्स नाही आहे. आज त्या ठिकाणी शिकवायला पुरेसा स्टाफ नाही आहे. यंत्रसामुग्री नाथाभाऊंनी सांगितली त्याप्रमाणे यंत्रसामुग्रीचं त्या ठिकाणी कमतरता त्या ठिकाणी आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आपण ग्रामीण भागामध्ये या जर सुविधा उपलब्ध केल्या तर ग्रामीण भागातले मुलं, प्रत्येक मुलगा हा आज मुंबई पुण्याकडे नोकरीला जाऊ शकत नाही. त्याच्या हाताला जर खऱ्या अर्थानं काम त्या विभागामध्येच त्याच्या हाताला जर काम असेल तर खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांची जी ही काही कल्पना आहे आपण सांगता ती पूर्णत्वास येईल असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणून ग्रामीण भागाचा विचार करून आपण हे अशा पद्धतीचे जे विद्यापीठ आहे सरकारने इनिशिएटिव्ह घेऊन सरकारी विद्यापीठ आपण या ठिकाणी उभे केले पाहिजे आणि ग्रामीण भागातले आमचे जे गरीब विद्यार्थी आहे त्यांना आपण कमी फीमध्ये हे प्रशिक्षण देऊन त्यांना प्रशिक्षण दिल्यानंतरही त्यांच्या हाताला काम कसं मिळेल आणि उत्पादन वाढवण्यासाठी एम I D C या ग्रामीण भागातल्या खऱ्या अर्थानं डेव्हलप के, केल्या पाहिजे आणि स्टार्टअपच्या माध्यमातून त्यांना लोन देऊन त्यांना आपण हा कामाला लावलं पाहिजे असं मला खऱ्या अर्थानं या ठिकाणी वाटतं. आणि तेव्हाच या कौशल्य विद्यापीठाची संकल्पना जी आपण या ठिकाणी सर्वजण चर्चा करतो आहे ती खऱ्या अर्थानं पूर्ण होईल असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणून सरकारने यामध्ये इनिशिएटिव्ह घ्यावी. या ठिकाणी लोढा साहेब आपल्याला खूप अनुभव आहे, आपण स्वतः सुद्धा एक खूप मोठे उद्योजक आहात, त्यामुळे आपल्याला फार चांगल्या पद्धतीनं माहिती आहे की युवकांना हाताला काम मिळण्यासाठी आपण काय काय या ठिकाणी आवश्यकता असली पाहिजे याची आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे ही अपेक्षा या प्रसंगी मी आपणाकडनं व्यक्त करतो. धन्यवाद.
अमोल मिटकरी सन्माननीय सदस्य.
धन्यवाद सभापती महोदय. जी एस रायसोनी आंतरराष्ट्रीय कौशल्य तंत्र विद्यापीठ पुणे अधिनियम दोन हजार तेवीस अर्थात सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छप्पन हे कुशल व रोजगारक्षम युवक निर्माण करण्याकरता जे माननीय मंत्री मंगलप्रभात लोढा साहेबांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या संगनमताने या ठिकाणी आणले ते अत्यंत म्हणजे सुशिक्षित बेरोजगारांना न्याय देण्यासाठी आहे, अत्यंत चांगलं विधेयक आहे. आणि मला विश्वास आहे की जसं विश्वकर्मा एक मला वाटतं केंद्र सरकारची योजना आता नव्याने लागू होते, त्यात बारा बलुतेदारांना न्याय देण्यासाठी ज्या पद्धतीने केंद्र सरकार आणि राज्य सरकार प्रयत्न करते आहे त्याच धर्तीवर हे सुद्धा विधेयक संमत करून इथल्या तरुणांना काम देण्याचं, हाताला काम देण्याचं प्रामाणिक प्रयत्न आपल्या सरकारकडून असेल. लोढा साहेब, आपण या खात्याचे अत्यंत संवेदनशील मंत्री आहात. मला आपल्या खात्याचा कारभार पण चांगल्या पद्धतीने माहित आहे की कौशल्य विकासाकरता आपण सातत्याने धडपडत असता. फक्त या विधेयकाच्या माध्यमातून माझे एक दोन प्रश्न असे आहेत की तंत्र व व्यवसाय शिक्षणाच्या यात सुविधा किती असतील उपलब्ध, ह्या किती अनुदानित I T I जे असतील किंवा विना अनुदानित हे आपण करणार आहात का? जर अनुदानित नसतील तर याचा दर्जा कसा असेल आणि यातून रोजगार निर्मिती कशी होईल?